नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आत्ताच अपडेट झाले सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक एकशे चोवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात होती पांढरा. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.